<च्चारा> महाराष्ट्र शासनामार्फत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईच्या वतीनं बांधकाम मजुरांच्या साठी घरगुती साहित्य वाटपात अणागोंदी शारदा तालुक्यात बांधकाम कामगारांसाठीच्या घरगुती भांडे व वा साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात प्रचंड अणागोंदी व लाभार्थ्यांचं प्रचंड हाल होत असल्याच्या तक्रारी असून शासनाचं या गोष्टींकडे दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत या अनुषंगानं इन्कलाब फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्या जागी जाऊन लाभार्थ्यांशी चर्चा करून समस्या जाणून घेतल्या या ठिकाणी महिलांची गर्दी असून कोणत्याच सुविधा नसल्यानं महिलांचे प्रचंड हाल होत आहेत तसेच लाभार्थ्यांचे सरसकट फॉर्म भरून नोंदणी केल्यामुळं खरे लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार आहेत यासाठी जबाबदार कोण अशी विचारणा होत आहे तरी शासनानं या प्रकारची चौकशी करावी अशी मागणी जनतेमधून होती आहे आम्ही कला फाउंडेशनचे सदस्य आहे काल आम्हाला एकाचा कॉल आला की ह्या ठिकाणी खूप साऱ्या महिला या कित्येक दिवसापासून रोज सकाळी सहा सात वाजेपासून येतात तर सायंकाळी सहा सात वाजेपर्यंत गाईड घेऊन लागतात योजनेचे काहीतरी भांडे वाट्यापीठं होत आहेत त्यामुळे सगळ्या खेड्यावरून बायका इथं जमा होत आहेत तर यांना इथे नगदीची पण सोय नाही आहे पाण्याची पण सोय नाही तर त्यांचे हाल होत आहेत तर इंकला फाउंडेशनच्याबद्दल तुम्ही काही करू शकता का असा आम्हाला कॉल होता तर आमचे काही सदस्य आम्ही तर सर्वे करतो कळलं की सगळ्याच बायका खेड्यावरून सहा सहा वाजेपर्यंत येतात आणि सायंकाळी सहापर्यंत यांचा नंबर लाग तर लागला नाही तर काही बायका इथंच झुटतात आणि रात्री पण त्यांना लक्ष्मीचा पण इथं सोय नाही आहे आणि पाण्याची पण व्यवस्था नाही आहे तर इंकला फाउंडेशनच्या वतीने आम्ही गव्हर्नमेंटला म्हणा किंवा इथल्या प्रशासनाला एकच नियोजन करू इच्छितो यांच्यासाठी जर लग्न पोर्टेबल इथं उपस्थित केलं तर त्यांची सोय पण होईल आणि पाण्याची पण व्यवस्था केली तर जे इतक्या लांबून येतात तर त्यांना ती सोय पण होईल धन्यवाद